हरिओम तत्सत. संतांची कृपा ही खरोखर अगाध आहे. केवळ कृपा कटाक्षाने चालतं बोलतं ब्रह्म पाहून यावं अशी सोय म्हणजे माझी सद्गुरू माऊली आहे. सद्गुरूंच्याकडे, त्यांच्या सहवासामध्ये, त्यांच्याशी झालेल्या संवादामध्ये, त्यांच्याशी झालेल्या दृष्टीभेटीमध्ये, त्यांनी दिलेल्या साधनामध्ये, ज्या साधनेमध्ये त्यांचा प्राण आहे ते अगदी आपण प्राण एकवटून घेतलं तर आजही त्यांनी देह सोडल्यानंतरही जी या संतांची संगत मिळते त्या संगतीमध्येच जीवाला खरं समाधान मिळतं. मी सौ अश्विनी जोशी आज तुमच्यासमोर परमपूज्य भक्तराज महाराजांचा मला झालेला स्वप्न दृष्टांत आणि लगेच परमपूज्य नंदूदादांची आलेली प्रचिती कथन करते. मला परमपूज्य भक्तराज महाराजांचा प्रत्यक्ष सहवास जरी मिळाला नाही तरी त्यांच्या निर्गुण स्वरूपात मात्र तो सहवास मला आजही मिळतोय. परमपूज्य नंदूदादांच्या कृपेनेच आम्ही पूज्य भक्तराज महाराजांपर्यंत पोहोचू शकलो. दादा घरी आले की आम्ही बाबांच्या सुमधुर भजनांचा मनसोक्त आनंद घेत असतो. दादांसोबत भजनात भक्तराजांच्या आंतरस्थितीच्या खुणांचे साक्षात दर्शन होते. माझे सद्गुरुनाथ आता तुम्हीच आहात असे म्हणून आम्ही दादांवर सर्व भार सोपवून एका अभूतपूर्व शांतीचा अनुभव करू लागतो. त्यांच्याच मार्गदर्शनात आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे परमपूज्य भक्तराज महाराजांच्या सेवेत रुजू झालो आणि कधी आम्ही त्यांच्याकडे ओढले गेलो हे आम्हालाच कळले नाही. आता भक्तराज म्हणजे आमचे जीवन झाले आहे. मला जून दोन हजार चोवीसमध्ये आलेला हा अनुभव आहे. मला माझ्या लहान मुलाची चिंता वाटत होती. मी जरा विचलित झाले होते. परमपूज्य बाबांना मनोमन प्रार्थना करीत होते. जन्मतःच माझ्या लहान मुलाला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. माहीत आहे मला बाबा सगळं बघतात आणि नंदूदादा पाठीशी आहेत याची जाणीव असून देखील मन मात्र मुलाच्या काळजीने व्याकुळ झाले होते. आईचं मन असंच असतं. माहीत असतं, जाणीव असते की ब्रह्मांडाच्या पलीकडे ज्यांची उंची आहे अशा सद्गुरूंचा संग आहे. त्यांनी आम्हाला कडेवर घेतलंय आणि आम्ही पण स्वतःला त्यांना समर्पित करून टाकलंय.
कडेवर बसलेल्या लहान मुलाला आपलं भावविश्व म्हणजे जशी आपली आई असते, त्याला आईच्या पलीकडे विश्वच नसतं. त्याच्यासाठी देव देखील आईच असते. हे जसं त्या मुलाचं विश्व, तसं समर्पित झालेल्या आम्हाला भक्तराजांनी कडेवर घेतलंय, मग काय चिंता असावी. पण तरी मन चिंतेने व्याकुळ झालं होतं ना. तेव्हा भक्तराजांनी स्वप्नात येऊन ते सोबतच आहेत याची परत एकदा जाणीव करून दिली. दृष्टांत असा, पूज्य बाबा भक्तांमध्ये उभे होते. मी बाबांच्या दर्शनाच्या अभिलाषेने माझ्या लहान मुलाला घेऊन उभी होते. मला पूज्य बाबांच्या चरणांवर डोके ठेवावे व बाबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवावा, आशीर्वाद द्यावा असं वाटत होतं. म्हणून मी माझ्या मुलाला घेऊन दर्शनाच्या रांगेत लागले. पूज्य बाबा दर्शनासाठी आलेल्या भक्तांना डोक्यावर मारून आशीर्वाद देत होते. दर्शनाची रांग हळूहळू समोर सरकत होती. आमचा नंबर आला तसं माझ्या मुलांनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्यांनी त्याच्या डोक्यावर मारून त्याला आशीर्वाद दिला. मी पण बाबांना नमस्कार केला तेव्हा त्यांनी माझ्या डोक्यावर मारलं नाही. मी थोडी निराश झाले. मला पण बाबांचा आशीर्वाद हवा होता. पण मी स्वतःला समजावले की जाऊ दे, माझ्या मुलाला मिळाला ना, मी त्याच्यासाठीच तर बाबांना आळवीत होते ना. त्यानंतर मी तिथून बाजूला झाले. पूज्य बाबांना रथात बसवून दुसऱ्या कोणी भक्ताने नेलेले मला दिसले आणि मला जाग आली. मला स्वप्नात बाबांनी आश्वस्त केलं होतं की त्यांचं माझ्या मुलाकडे लक्ष आहे आणि खरंच मी आश्वस्त झाले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी नंदूदादा महाराष्ट्र एक्सप्रेसने नागपूरला जायला निघाले होते. त्यांनी मला फोन करून सांगितले. अकोल्याला मला त्यांच्यासाठी जेवणाचा डबा रेल्वे स्टेशनवर पोहोचवून द्यायचा होता. जेवणाचा डब्बा घेऊन आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो. दादा गाडीतून खाली उतरून आमच्याशी बराच वेळ बोलत होते. मन सद्गुरू भेटीच्या आनंदाने न्हावून निघाले होते. गाडी निघण्याची वेळ झाली तसं आम्ही दादांना गाडीत बसून घ्या म्हणून विनंती केली. पूज्य दादांना नमस्कार केला त्यावेळी त्यांनी माझ्या डोक्यावर मारून मला आशीर्वाद दिला.
अगदी तसाच जसा बाबांनी स्वप्नात माझ्या मुलाला व बाकी भक्तांना दिला होता. इच्छा पूर्ण झाली होती. इच्छापूर्तीची तृप्तता मनाला सुखावत होती. आम्ही ऐकतोय की देव निर्गुण आहे, निराकार आहे, पण जेव्हा श्रद्धेने त्याला आपण बोलावतो ना, तेव्हा ते निर्गुण रूप सगुण होऊन येतं. भक्ताच्या प्रेमापोटी, भक्त काजासाठी माझी भक्तराज माऊली म्हणजे दुसरी हरिमाया, गुरुमाया व प्रभुमाया, जी जीवाला या अविद्यामायेतून काढते. आपल्या दिव्य अतर्क्य मायेचा अंत लागू न देता ती कार्य करीत असते, निर्गुणाची ओळख देत असते. बारा वर्षे नाथाघरी चंदन घासणारे देवकी नंदन भगवंतांनी आपल्या लाडक्या परमभक्ताला आपल्या मायेचा अखेर पावेतो पत्ता लागू दिला नाही. शेवटी ते मायागुण हुकलायला दुसरा भक्त द्वारकेहून आला, तेव्हा ती अद्भुत लीला नाथांना उमजली. आता पूज्य नंदूदादांच्या जीवनात तीच प्रभुमाया कार्य करते आहे. दादा असंख्य भक्तांचे आधारस्तंभ आहेत, मार्गदर्शक आहेत. बाबा सुद्धा अप्रत्यक्षपणे स्वप्नांद्वारे भक्तांना अशा प्रकारे संकेत देत असतात. परमपूज्य बाबांच्या वाणीला उपजत एक लय आहे, गोडवा आहे. त्यांची वाक्ये इतकी सूत्रमय, इतकी सुमधुर, इतकी आशय संपन्न असतात की ऐकणारा स्तिमित होतो. अलंकारिक व केवळ कल्पनासुंदर भजन बाबांनी एकही लिहिले नाही. ती दैवी कृपाजनित वाणी होती व आजही आहे. बाबांची भजने आपल्या हृदयीच्या अंतर्हृदयी जाऊन बसतात. ही भजने आपल्याला त्यांच्यातील मृदू भावांनी घायाळ करतात, उरी सलत राहतात, आयुष्यात पदोपदी आठवत राहतात. त्या भजनांचे अर्थ बाबांमध्येच प्रतीत होऊ लागतात, कारण बाबा त्या शब्दांचे प्रत्यंतर झाले आहेत. मोठमोठ्या संतांनी बाबांचा अधिकार व अवस्था जाणून त्यांचा सहवास, प्रेम यांचा आनंद लुटला आहे.
सतत भक्तांच्या मळ्यात रमणारे बाबा, अनाथांना हृदयी लावणारे बाबा, साईनाथांच्या स्वरूपी विलीन होऊन गेलेले बाबा, भक्तांसाठी राबणारे बाबा, अशा भक्तराजांचे दर्शन भक्तांना होत असते आणि त्या दर्शनाने भक्त तृप्त होत असतो. अशा संतांची कहाणी म्हणजे अमृताची गोडी. सद्गुरू अनंतानंदांच्या पूर्ण कृपेचे हे अप्रूप भक्तराज म्हणून आमच्यात प्रत्यक्ष नांदत आहे. त्याचा आस्वाद घ्यायला मात्र पूर्वसुकृताची जोडी असणे आवश्यक आहे. हरिओम तत्सत.